KHANAVAL या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत मोहरीची भाजी. अशाच साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी KHANAVAL चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर मोहरीची भाजी बनवण्यासाठी भाजी आपण स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. तर ही भाजी आहे ना थंडीच्या दिवसामध्येच येते आणि खूप खमंग लागते या दिवसात ही भाजी, नक्कीच करून बघा. तर त्यासाठी आपण घेतले अर्धी वाटी शेंगदाणे भाजलेले. तर हे आपल्याला असे जाडसरच वाटायचे आहेत शेंगदाणे, तर वाटून घेऊ. पाहूया, हे बघा मस्त वाटल्या गेलेत, छान असे जाडसरच आहेत भगऱ्या भगऱ्या. तर हे जर शेंगदाणे आहे ना खलबत्ता असला ना तर खलबत्त्यामध्ये अगदी आपल्याला पाहिजे तसे होतात. तर मस्त आपले ही वाटले गेले शेंगदाणे बाजूला ठेवू. आता आवडीप्रमाणे हिरवी मिरची घालू यामध्ये, 5 ते 7 पाकळ्या लसूण, पाव चमचा जिरं आणि चवीपुरतं मीठ. वाटून घेऊ आबडधोबड. पाहूया बघा, अजिबात पाणी न घालता हे वाटण वाटले आपण, मस्त दिसतंय. तर आता हे आपण परतून घेऊ. तर गरम कढाईमध्ये एक पळी तेल घालू, त्यामध्ये हा वाटलेला मसाला, थोडीशी हिंग आणि अगदी थोडी हळद, मस्तपैकी परतून घेऊ. हिरव्या भाजीला ना हिरवी मिरचीच छान लागते, हिरवी मिरचीतच करायच्या हिरव्या भाज्या, मग मस्त लागतात. आता छान असा आपला हे मसाला परतून झालाय, मस्त दिसतोय. तर यामध्ये आता आपण घालू आपली मोहरीची भाजी, बारीक चिरून घेतली ना. आता थोडंसं आपण परतून घेऊ. छानपैकी परतून झाल्यानंतर 2-3 मिनिटासाठी झाकण ठेवू. 2-3 मिनिटांना पाहूया, मस्त भाजी अशी खाली गेले, भाजीला छानपैकी पाणीही सुटले. आता मस्त असते, हलवता येते आपल्याला. तर ही भाजी ना आपण या पाण्यातच शिजवून घेणार आहोत. आता परत झाकण नाही ठेवायचं, थोडासा बारीक गॅस करून लो टू मीडियम. तर बघा आता पाणीही छान आटलंय, भाजी शिजल्यासारखी वाटते थोडी. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालू 3 चमचे.
आणि मस्तपैकी हे सगळं मिक्स करून घेऊ. छान अशी भाजी परतून घ्यायची. बघा मस्त सुटसुटीत मोकळी भाजी होते शेंगदाण्याच्या कुटानं, अशी गजगजीत होत नाही, छान लागते, मस्त दिसते ही भाजी. तर आता आपली भाजी छानपैकी झालेली आहे. भाकरीसोबत मस्त अगदी एकदम मस्त चविष्ट लागते, बाजरीची किंवा ज्वारीची. आता ही आपली भाजी पण मस्त दिसते आणि छान अशी चविष्ट भाजी, झटकीपट आपली मोहरीची भाजी झालेली आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.